हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला करायचं आहे 40 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 40 साईजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ब्लाऊज कटिंगसुद्धा करायचं आहे. तर मी ब्लाऊजची अर्धी मापे लिहून घेतलेली आहेत आणि अर्धे मी मापे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज आहे आपला, तर हा किंवा आणखीन एक डोला सिल्कमधला ब्लाऊज आहे मरून कलरचा, दोन्हीपैकी एक ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. चला तर आता आपण ब्लाऊजची मापे समजून घेऊया. तर व्हिडिओ कंटिन्यू करा हा, तरच तुम्हाला समजेल. तर बघा, पूर्ण उंची आहे 14, त्यामध्ये मी 1 इंच घेतलं म्हणजे आपल्याला पूर्ण उंची टाकायची 15. त्यानंतर छाती आहे आपली 40, 40चा चौथा असतो 10 आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती झालं आपल्याला 11.5 छातीची घडी पडत असते. त्यानंतर आपली कंबर आहे 32, तर 32चा चौथा भाग करायचा तर उत्तर येतं 8, त्यामध्ये पाठीच्या टकसाठी 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपली कमरेची घडी किती पडणार आहे 10.5 इंचची. त्यानंतर पुढचं माप घ्यायचं आपल्याला शोल्डर, तर 40 साईजला शोल्डर 5.5 इंच घ्यायचं, मुंडा 6.25 घ्यायचा, गळा रुंदी 2.25 घ्यायची, पुढचा गळा 6 आहे मैत्रिणींनो, त्यामध्ये आपल्याला इथे अर्धा इंच ॲड करायचा म्हणजे 6.5 गळा घ्यायचा असतो कटिंगसाठी. नंतर आपला रेडी 6 होतो. तसंच आपल्याला मागचा गळा जेवढा असेल तेवढा त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं असतं. त्याच्यानंतर बाही उंची आहे 9.5, तर 9.5 म्हणजे फुलबाही आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अस्तरची बाही असल्यामुळे 1च इंच ॲड करायचं म्हणजे आपले 9.5 1 इंच 10.5ची आपली बाही उंची येणार आहे. तर त्यानंतर बाही रुंदी आणि टक्स रुंदी आणि उंची. तर मैत्रिणींनो, टक्स रुंदी आणि उंची आणि टक्स पॉईंट हे जे दोन माप आहेत मी तुम्हाला पेपर कटिंग करताना सांगते, ठीक आहे. तर बघा, एक सिंगल पेपर घेतलेला आहे. सर्वात आधी काय करायचं आपल्याला उंची टाकायची. तर उंची मी सांगितली होती तुम्हाला 14 आणि त्याच्यामध्ये 1 इंच म्हणजे आपल्याला उंची टाकायची आहे 14 प्लस 1 इंच 15. त्यानंतर जिथं आपली उंची आली तिथंच आपल्याला काय करायचंय शोल्डरचं माप टाकायचं. तर आपलं शोल्डर आलं होतं 5.5 इंच. तर बघा, उंची टाकली आणि शोल्डर टाकला. आता शोल्डरपासून सरळ खाली काय करायचंय आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं. तर 6.25 इंच, 6 आणि 2 लाईन असतात टेपच्या, तर ते आपल्याला माप इथे टाकायचं आहे मुंड्याचं, ठीक आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे छातीची घडी. तर सर्वात आधी आपण काय करतोय मागील भाग काढतोय, मागील भागावरून आपल्याला पुढील भाग काढायचा असतो मैत्रिणींनो. तर बघा, इथं पण मी 6.25 इंच टाकून घेतलं आणि अशी घडी मी इथं टाकत आहे. तर बघा, आता इथं आपलं छातीचा चौथा 10 आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आणि ती लाईन आपल्याला तिथपर्यंत मारून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने मी ही लाईन मारून घेतली. आता इथे बघा, तुम्ही डायरेक्ट घडी जरी टाकली छातीचे तरी चालेल, पण मी अशा पद्धतीने माप टाकते. कमरेचा चौथा 8, त्याच्यामध्ये पाठीचे टक्स 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर आता जे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे ते मी लाईन मारून घेतलेलं आहे, कारण की तुम्हाला ते समजावं.
आता आपण पाठीमागचा भाग काढलेला आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपल्याला द्यायचा असतो 1.5 इंचावरती. त्यानंतर जर तुम्हाला डायरेक्ट मुंड्याचा आकार देता आला तर ठीक, नाही आला तर तुम्ही काय करायचं, जे आपला 6.25 इंच मुंड्याचं माप आलं होतं त्याचा सेंटर काढायचा आणि सेंटरपर्यंत मुंड्याचा आकार गोल आकारामध्ये देऊन घ्यायचा. त्यानंतर गळा रुंदी 2.25 टाकायची आहे. डीप गळा आहे त्याच्यामुळे आपल्याला इथं 2.25च गळा रुंदी घ्यायची आहे. त्यानंतर तुमचा जेवढा गळा असेल तेवढा आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचा आहे, जे की आपलं शोल्डरला जोडताना अर्धा इंच जातं. आता वरती आपलं 2.25 गळा रुंदी आली होती, खालच्या साईडला जर आपल्याला गळा पसरट पाहिजे असेल तर आपण खालच्या साईडला अर्धा ते 1 इंचापर्यंत आपण गळा रुंदी वाढवू शकतो. तर मी 0.75 इंच मी गळा रुंदी खालच्या साईडला वाढवलेली आहे आणि गळा म्हणजे आपला हा पसरट होईल खालच्या बाजूला म्हणून. तर चौकोनी गळ्याला आकार द्यायचा नसतो, डायरेक्ट आपण ही लाईन मारून घेतली. त्यानंतर पाठीच्या टकची रुंदी 4.5 इंच ठेवायची आणि सरळ वरती पण आपल्याला 4.5 इंच उंची ठेवायची. त्यानंतर बघा मधली लाईन मारून घेतली, साईडने अर्धा अर्धा इंचचे पॉईंट काढून घेतले आणि ती तिरकी लाईन मारून जोडून घेतले. आपल्याला इथे शिलाई मारल्याच्या नंतर इथं आपलं काय असतं पाठीचे टक्स. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचं शोल्डर उतरत असेल, ज्यांची हाईट कमी आहे लेडीजच्या, ज्या लेडीजची हाईट कमी त्यांचं शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम असतो. तर मैत्रिणी तुम्ही काय करायचं, गळ्याच्या बाजूला 0.25 इंच शोल्डर उतार देऊन घ्यायचा, जसं मी आता तुम्हाला इथे दाखवलं त्या पद्धतीने. चला तर आता आपण मागचा भाग जो आहे तो ड्राफ्ट झालेला आहे आणि आता आपण ही कटिंग सुद्धा झालेलं आहे आपलं. तर बघा शोल्डर उतार सुद्धा मी इथं कटिंग करून घेतलेला आहे. तर शोल्डर उतार कटिंग करून घेत चला मैत्रिणींनो, म्हणजे आपलं शोल्डर सुद्धा इथं उतरणार नाहीये. तर डीप गळा म्हटल्यावर आपला 8च्या पुढे डीप गळा असतो, त्यावेळेस आपल्याला गळा रुंदी सुद्धा इथं आपल्याला कमी घ्यायची असते. तर मैत्रिणींनो मागील भाग आपला काढून झालेला आहे. आता इथं मी बॅक साईड आहे त्याच्यामुळे बी इथं लिहून ठेवलेलं आहे. आता आपल्याला पुढचा भाग काढायचा आहे, त्यामुळे काय करायचं मैत्रिणींनो, पुढच्या साईडला जर तुमचे हुक असतील प्रिन्सेस कट ब्लाऊजला तर तुम्ही काय करायचं, सर्वात आधी इथे अर्धा इंचाची लाईन मारून घ्यायची आहे, जे की आपलं हुक लुकाच्या पट्टीला जात असतं तेवढं आपण इथं लाईन मारून घ्यायचं, म्हणजे आपल्याला नंतर कमी पडू नये म्हणून घडीमध्ये. त्यानंतर उंचीमध्ये सुद्धा आपल्याला इथं बदल करायचा आहे, तर उंचीमध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचे आहे पुढच्या भागासाठी, ठीक आहे. तर दोन हे बदल तुम्हाला आत्ताच करायचे आहेत सर्वात आधी. तर बघा उंचीमध्ये अर्धा इंच वाढवलं आणि साईडला पण मी अर्धा इंच वाढवलं. त्यानंतर बघा इथं गळा रुंदीचं माप आलेलं आहे आणि इथं आपलं शोल्डरचं माप आलेलं आहे. आता मी काय करते, जे आपली छातीची घडी होती तिथपर्यंत मी हे मागच्या मुंडाचा आकार देऊन घेते. तो काय आपल्याला लागणार नाही, पण तो आपण नंतर कटिंग करून टाकायचाच असतो, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा भाग ठेवून इथं एवढं आखून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, बघा इथं उंची चेक करायची. तर मैत्रिणींनो आपली 15 उंची होती मागील भागामध्ये, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण वाढवल्यामुळे आपली 15.5 इंच उंची भरलेली आहे. आता इथं काय करायचं बघा, हे बघा 15.5 इंच. आता आपला पुढचा गळा होता 6, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवलं होतं म्हणजे किती झालं 6.5 इंच. तर पुढच्या गळ्यासाठी आपण हे माप टाकून घेतलेलं आहे. पुढचा गळा आणि गोल आकार द्यायचा आहे आपल्याला इथं पुढच्या गळ्याला. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 1 इंच आतमध्ये क्रॉसमध्ये टाकायचं आणि गोल गळ्याला आकार द्यायचा. हे बघा अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर बघा आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा इथं. तर हा आपण मागचा मुंडा आखून घेतला होता तो आपल्याला इथं टाकायचा नाही, लक्षात घ्या पहिली गोष्ट. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, 1 इंचावरती मुंड्याचा आकार द्यायचा आहे पुढच्या साईडला. तर मैत्रिणींनो बघा इथं क्रॉसमध्ये आपण 1 इंच टाकायचं आहे अशा पद्धतीने आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, असा पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. हे बघा असा थोडासा पाव इंच मी आत घेतलेला आहे, कारण की आपलं इकडे अर्धा इंच वाढलेला आहे. फर्स्ट टायमिंगला आपण हुकलुकासाठी घेतलं होतं तिथं. त्यानंतर आपण हे काय घेतलं मी थोडंसं आतमध्ये पुढच्या मुंड्याचा आकार, तर काखेमध्ये घोळसुद्धा येत असतो, त्याच्यामुळे हे थोडंसं पाव इंच आतमध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर बघा छातीचा चौथा आपला इथून आपल्याला माप घ्यायचं, छातीचा चौथा 10 आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि तिथून पुढे मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे, कारण हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा हे आपलं जे अर्धा इंच आपण अगोदर टाकून घेतलं होतं ते आपल्याला इथं गृहीत धरायचं नाहीये. तर बघा कमरेचा चौथा, ठीक आहे, आणि आपल्याला इथं प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे. पफ देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, तिथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि जसं आपण छातीच्या घडीमध्ये 1 इंच वाढून घेतलं तसंच आपल्याला कमरेच्या घडीमध्ये 1 इंच सुद्धा इथं वाढून घ्यायचं आहे. आता ही लाईन मारून घेते मी, आता मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर बघा मैत्रिणींनो आता आपल्याला इथं टक्स रुंदी टक्स पॉईंटचे जे माप होते 2 शेवटचे ते इथं तुम्हाला जरा समजून सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा टक्स रुंदी आपल्याला 4 इंच आहे आणि टक्स उंची सुद्धा आपल्याला 4 इंचच घ्यायची आहे. आणि टक्स पॉईंट जर तुम्ही टक्स रुंदी आणि टक्स उंचीचं माप डायरेक्ट एकच टाकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर तुम्हाला टक्स पॉईंटचं माप लागणार म्हणजे टाकायचं असेल, पण टक्स पॉईंटचं माप काय होतं, जर ब्लाऊजची उंची कमी जास्त असेल तर टक्स पॉईंटचं माप खालीवर होऊ शकतं, त्याच्यामुळे टक्स रुंदी आणि टक्स उंचीचं माप अशा जर डायरेक्ट तुम्ही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला टक्स पॉईंटचं माप टाकायचं असेल तर बघा शोल्डरचा सेंटर काढून घ्यायचा, जे आपलं शोल्डरची पट्टी होती त्याचा सेंटर काढला आणि सेंटरपासून सरळ खाली टेप धरलेला आहे मी. आणि आपला किती आलेला आहे टक्स पॉईंट 11 इंच. तर बघू शकता 11 इंचावरती मी अशी लाईन मारून घेतलेली आहे. तर थोडंसं पाव इंच साईडला सरकलंय. तर बघा इथं 4 इंच असं आपण घेतलं होतं टक्स रुंदी, तर बघा इथं पण आपण टक्स रुंदी 4 आणि उंची सुद्धा आपली 4 इंच आहे का चेक करून घ्यायची. तर इथं आपली टक्स रुंदी 4 इंच घेतली आहे. आणि डायरेक्ट जर तुम्ही टक्स पॉईंटचं माप नाही घेतलं, नुसती टक्स रुंदी आणि उंची जरी घेतली, टक्स रुंदी 4 आणि सेम उंची सुद्धा आपल्याला 4 इंच घेतली तरी हे माप बरोबर येतं, टक्स पॉईंटचं माप लागत नाही. जर तुम्हाला टक्स पॉईंटचं माप घ्यायचं असेल तर घेऊ शकता. तर मैत्रिणींनो मी इथपर्यंत लाईन मारून घेतली. आता बघा आपण काय केलं होतं, कमरेचा चौथा 8 इंच बरोबर, आणि त्याच्यामध्ये त्याच्या पुढे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, जे की आपल्याला इथं प्रिन्सेसला पफ द्यायचा होता ते. तर बघा हे 2 इंच मी इथं टाकून घेतलं, जे पुढे घेतलं होतं अगोदर आपण ते आपण मागे टाकून घेतलंय. आणि आता इथं काय करायचंय आपल्याला, जे आपलं काटकोन तयार झाला होता मुंड्याच्या मापाच्या तिथं आपल्याला अर्धा इंच बाहेर घ्यायचंय आणि अशा पद्धतीने प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे, प्रिन्सेस कटला आकार दिलेला आहे. बघू शकता खूप सुंदर असा आपला प्रिन्सेसचा आकार आलाय आणि हा आपला मागचा मुंडा आहे तो आपल्याला इथं घ्यायचा नाहीये, तर फक्त आपल्याला पुढचा मुंड्याचा इथं आकार कटिंग करायचा आहे. तर मैत्रिणींनो आता मागील भाग घ्यायचा आहे आपल्याला आणि बरोबर फिटिंगच्या बाजूकडून तिथपर्यंत असं व्यवस्थित ठेवायचं आहे आणि खालच्या बाजूला जेवढं जास्त येत असतं ते आपल्याला आखून घ्यायचं. तर अर्धा इंच जास्त येतं, अजिबात जास्त येत नाही, फक्त अर्धा इंच येतं, अर्धा इंचच्या वरती अजिबात जास्त येत नाही. तर बघा मैत्रिणींनो दोन्हीकडून आपल्याला अर्धा अर्धा इंचाचं माप टाकायचं आहे आणि हे इथं जोडून घ्यायचं आहे आणि इकडच्या बाजूचं इथं जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे अर्धा अर्धा इंचाचे साईडनी पॉईंट काढले होते आणि हे इथं जोडून घेतले. नसेल समजलं तर याच्या अगोदरचे प्रिन्सेस कटचे ब्लाऊज बघा तुम्ही पेपर कटिंग केलेले, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर शोल्डर उतार दिलाय मी 1.25 इंचावरती आणि ते सुद्धा आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचंय. आता आपण गळा कटिंग करतोय, पुढचा गळा सुद्धा कटिंग झालाय. आता जे अर्धा इंच आपण साईडनी घेतलं होतं की नाही, हे बघा हे अर्धा इंच इकडच्या बाजूचं कट केलं आणि इकडच्या बाजूचं सुद्धा आपण हे अर्धा इंच कटिंग केलेलं आहे. आपल्याला आता अर्धा इंच, आता तुम्ही म्हणसाल अगोदर अर्धा इंच उंची वाढवली नंतर तुम्ही साईडने अर्धा अर्धा इंच कटिंग केलं, तर मैत्रिणींनो जिथं आपला 2 इंचाचा पफ होतो तिथेच आपल्याला अर्धा इंच उंची मिळालेली आहे बस. तर बघा अशा पद्धतीने हे दोन आपले प्रिन्सेसचे भाग कटिंग होत असतात. तर हे पुढच्या साईडचे आहेत आणि ज्यावेळी बघा इथे टक्स पॉईंट असतो, तर ज्यावेळी हे भाग जोडले जातात मैत्रिणींनो त्यावेळेस ह्या दोन्ही भागाचं अर्धा अर्धा इंच म्हणजे 1 इंच, तर हे आपण पुढे घडीमध्ये वाढून घेतलं होतं. दोन्ही भाग हे जोडल्याच्या नंतर ते 1 इंच आपण वाढवलेलं असतं, ते मी अगोदरच वाढवलं होतं, तर ते तुमच्या लक्षात आलं असेल. मी मगाशी सांगितलं होतं की 1 इंच फक्त एक्स्ट्रा पुढे घडीमध्ये वाढून घ्यायचे. चला तर आता आपण बाही कटिंग करूया. तर मैत्रिणींनो बाही फुल आहे, तर बघा 9.5 इंच बाहीची उंची आहे आणि जर आपली अस्तरची बाही असेल तर त्यामध्ये तुम्हाला बाही जोडायला अर्धा इंच आणि ज्यावेळेस आपण अस्तर ब्लाऊज पीस जोडतो त्यावेळेस अर्धा इंच म्हणजे 1 इंच आपल्याला इथे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. 9.5 मध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेतले. त्याच्यानंतर घडी बघूया, छातीचा चौथा किती आहे आपला 10, तर प्रिन्सेस कट ब्लाऊजची बाही आहे त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं म्हणजे 10.5ची इथं आपली घडी पडणार आहे बाहीसाठी. आणि ती लाईन मी मारून घेतली आणि जे एक्स्ट्रा अर्धा इंच आहे ते मी इथं कटिंग करून टाकणार आहे. आता बघा आपलं बाहीसाठी हा पेपर आपला तयार आहे. आता खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीचे आकार कसे द्यायचे, खूप जणींना अवघड जातं, तर अवघड असं नाही मैत्रिणी, अगदी काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, नक्की समजेल तुम्हाला. तर बघा ओपन बाजू ज्या बाजूला आहे तिथे आपल्याला टाकायचे कॅप हाईट म्हणजे मुंडा खोली, जिथे आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे असतात तिथं आपल्याला काय करायचं, कॅप हाईटचं माप टाकायचं 3.5 इंच.
आणि 3.5 पासून आतमध्ये 1 इंच आणि या बाजूकडून 1 इंच अशा पद्धतीने हे 2 पॉईंट काढायचे आणि ते आपल्याला तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचे. आता बघा, जी तिरकी लाईन मारली आपण त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर डायरेक्ट आकार देता आला तर बिनधास्त द्या, पण जर काही मैत्रिणी नवीन आहेत त्यांना डायरेक्ट आकार देता येत नाही, त्यांच्यासाठी मी खास ह्या टिप्स देत आहे की जी तिरकी लाईन मारली त्या तिरक्या लाईनचा तुम्ही काय करायचा, सेंटर काढायचा. हे बघा, आता परत एकदा सांगते मी तुम्हाला. तिरकी लाईन मारली त्याचा सेंटर काढला, सेंटरपासून वरच्या साईडला अर्धा आणि खालच्या बाजूला अर्धा इंच असे पॉईंट काढून घ्यायचे. म्हणजे आपल्याला काय होतं, बाहीच्या मुंड्याचे जे आकार असतात पाठीमागील आणि पुढील ते द्यायला एकदम सोपं जात असतं. तर बघा, अशा पद्धतीने मी पाठीमागील मुंड्याचा आकार दिलेला आहे अगोदर आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढचा. तर आता पुढचा तुम्हाला जर डायरेक्ट देता आला तर ठीक, नाही देता आला तर तुम्ही काय करायचं, तर बघा अशा पद्धतीने इथपर्यंत जे आहे निम्मा भाग आपला इकडच्या बाजूचा त्याचा सेंटर काढून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने, आणि इथून परत असं आपल्याला आकार हा खाली उतरवायचा असतो. तर हा झाला आपला पुढच्या साईडचा मुंड्याचा आकार. जो खोलगट भाग असतो तो आपला पुढच्या साईडला जोडला जात असतो, त्याच्यामुळे आपल्याला इथं पुढच्या साईडचा अर्धा इंच खोलगट भागाला आकार द्यायचा आहे. तर त्याच्यानंतर इथे दंडघेराच्या बाजूला 1.5 इंचाचा पॉईंट काढायचा आणि जे कॅप हाईटचं माप टाकलं होतं आपण 3.5 इंच, तिथून इथपर्यंत आपल्याला तिरकी लाईन मारून हे जोडून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपलं हे बाहीचं ड्राफ्टिंग झालंय. आता आपण ही बाही कटिंग करूया. तर बघा, जे 1.5 इंच पॉईंट टाकला होता आणि तिरकी लाईन मारली होती ते मी अगोदर कटिंग केलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, इथं खूप जणींची चूक होती की डायरेक्ट पुढीलचे जे आकार आहे आपले ते कटिंग होतात. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस घडी असते आपली बाहीची पेपरची, त्यावेळेस मागील मुंड्याचा अगोदर आकार कटिंग करा, त्यानंतर घडी उघडा आणि घडी उघडल्याच्या नंतरच मग आपला पुढचा जो मुंड्याचा आकार असतो तो कटिंग करा, जेणेकरून मागील आणि पुढील दोन्ही मुंड्याचे आकार एक कटिंग होऊन द्यायचे नाही. तर बघा, अशा पद्धतीने हे कटिंग करायचे. तर फुल बाही सुद्धा मी कटिंग करून दाखवलेली आहे मैत्रिणींनो. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे 40 साईजचं ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे आणि लवकरच मी तुम्हाला आहे ना एक ब्लाऊजसुद्धा कटिंग करून दाखवणार आहे. तर ब्लाऊज जो कटिंग करायचा आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. Thank you.